ओके, राख सकाळी झाडले तरी हो काही कारखान्याची राख कशी आली, हो काळी काळी दिसते का इथं दाखव, खाली दाखव ना. हो का, हो काय दिसते का, सगळी राख आली, तिकडं पण आली आणि पाणी सुटले. आणि वाटा धुवा म्हणलं पण वाटा धुतल्यावर किती गार लागली, इतकी थंडी सुटली इकडं, बेफाम थंडी सुटली. ह्या पाईप निघला वाटतं, पाईप निघला खाली. माती दाजींची गाडी होती इथं सकाळी, त्याच्यामुळे तर माती राहिली थोडी. भांडी कपडे सगळं झाले माझं काम, पण आता पाणी आले तर वाटा धुवा म्हणलं, लय गार लागल पाणी इथं वर सगळं ओलं झाल्यावरती. तुमच्या इकडं कशी काय थंडी वातावरण? आमच्या इकडं लय थंडी, म्हणजे काय बेफाम थंडी. कपडे पण भरपूर होती, कपडे धुतले, कारण एवढं दोन चार दिवसात दवाखान्यात जायचं, घरचं बघायचं, तर त्याच्यामुळे कपडे ठेवली होती मी घरची, आपली पोरांची त्यांची ठेवली होती जास्त. मग काल काय धुतली, आणि काल पण मीटिंग ही होती, त्याच्यामुळे काल पण एवढं काही काम नाही झालं. आता सगळं बाथरूम वगैरे सगळं धुवून हे काढलं, कपडे धुतली, काम हे सगळं आवरले. तरी वडिलांना एवढं काही बरंच वाटत नाही. तर तुम्हाला मी त्या दिवशी व्हिडिओ टाकला होता की आमच्या वडिलांना दवाखान्याची म्हणजे असं जाण्याची कधीच म्हणजे गरज पडली बी नाही, आणि त्यांना आवडत पण नाही असं ऍडमिट व्हायचं आणि ते त्यांना मग नाही का नाही दम निघत दवाखान्यात. तर त्यांना तीन रक्ताची बॅग भरायला लावल्या होत्या, तर बळबळ दोन भरल्या आणि तिसरी म्हणले नको भरायला, मला बरं वाटते. तर ते मॅडम म्हणत होत्या तीन भरा म्हणून, आम्ही पण सगळे म्हणत होतो भरा म्हणून. तर सोडलं भावाच्या मुलीला त्यांना एका दिवशी सोडलं, आमची अॅनिव्हर्सरी होती ना त्या दिवशी, तेव्हा सोडलेलं. इथं एक दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गेली मग सगळे नाही का. तर आता सकाळी आईचा फोन आलता की जरा तब्येत बरी नाही अजून, <laughs> रात्री दुखलं वाटतं पायही त्यांचं, अशक्तपणा वाटतोय म्हणले अजून. तर मला म्हणत होती दवाखान्यात चल, पण म्हणलं आता मला लय काम आहे आज, आम्ही काही येत नाही. आणि भाऊन ते सगळे जायचे, त्याच्यामुळे म्हणलं माझी काही गरज नाही. तर म्हणले ये म्हणत होते, मग बघू आता आणखीन तर गेले नाही, फोन केला पण भाऊ गेलता बाहेर. मला म्हणत होते रिक्षा केलाय, रिक्षात जाऊ आपण. तर जायचं काय नाही, पण घरी पण आपलं नडतं ना, घरी करायला दुसरं कोणी नाही ना, पोरगी बिरगी असते तर मग ठीक होतं. पोरं करतात पण पोरांचं कसं असतं, त्याच्यामुळे म्हणलं आता मला लय काम आहे. आणि कपडे पण भरपूर काढले होते तिला म्हणलं, तर बघू आता काय होतंय. चलच म्हणल्यावर तर मग जावंच लागल, नाही म्हणून नाही जमायचं.
तर चाललंय असं जेवण झालंय आता, भैयांनी जेवलोय, बारकं गेले शाळेत, भैयाच्या सुट्ट्या येतं, ह्याच्या नाताळाच्या त्याला सुट्ट्या येतं. दाजी तर आताच मी व्हिडिओमध्ये सांगत होते की दवाखान्यात जायचं म्हणून, तर आता फोन आला आईचा की आम्ही चाललोय, तर रस्त्याला ये म्हणून स्टॉल वगैरे घेऊन पोरीला द्यायचा. पोरगी पण आहे म्हणजे बारकी भाऊजाई पण चालवली, त्यांचं काहीतरी काम आहे आणि वडील पाठीमागून जायचे वाटतं गाडीवरती, तर तिला स्टॉल घेऊन चालले. तर भैया थांबला इथं कारण मोटर चालू आहे, लय आली वाटतं आणखीन, आणि लय गार लागते, लय थंडी सुटली, बाहेर येऊच वाटत नाही. आम्ही सहसा येतच नाही त्या आमच्या घराच्या <laughs> बाहेर येतच नाही, सकाळीच फक्त कचरा टाकाय येते इकडं मी. तर आता आले रस्त्याला, तर आले रिक्षा. मला चल म्हणत ती, पण म्हणलं मला काम आहे घरी, मी नाही येत. तर आता दिसले का जवळ आला दाखवते. तर बाय हो का कोण कोण चाललंय बघा.
चला चला
तर धरा आता
करू बाय कर.
पण तू चालली होय?
धुतलाय गार आहे थोडा खाली.
बरी चालली.
पोराला आणायचं ध्यान नाही.
आयो बोट घातल्यात. इकडे बघ, इकडे बघ परत, इकडे बघ.
तिथं बोल धर बाळा, गरम आहे सोनम धरा.
बापू का मागण्याच्या का लापशी आणली धर भैया.
आता काय बाया गरीब आला का आमचा.
होय
कुठं देवळगावला जायचं, कोणी म्हणायचं ह्याला जायचं.
आमच्या आईने आता लापशी आणली पोरांना. आता जे आम्ही तर जेवलोय, जेवण पोटभर केलंय भैयानी, मी पण ती संध्याकाळी खाते. नाश्त्याला केलती वाटतं आमच्या वडिलांना. आता आमची आई म्हणली सांगली काय तर छान झाली, मऊसूद दिसती, मऊसूद झाली. मी तर नाही कधी लापशी बनवली अजूनपर्यंत. आता छान मऊ केली, तुपातली या खायला. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आपले. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.